कोकणामध्ये गावाला नाचणी खूप होते. आम्ही लहानपणी गावी असताना घरी सर्रास फक्त नाचणीचीच भाकरी बनायची. आज इकडे वर्षा नाचणीची भाकरी बनवते. सो गावी आलो आम्ही, तर आज मस्त पौष्टिक नाचणीची भाकरी.
हे गावच्याच नाचण्या मी मुंबईला घेऊन गेले होते आणि ते पीठ तिकडे दळलं होतं मी.
येताना घेऊन आलो आम्ही, 2-3 दिवसासाठी गावी आलोय.
मुंबईला येताना घेऊन आले.
तर हे मस्त
हे स्वतः आमच्या आईने वगैरे मिळून हे नाचणी बनवली.
आमच्या शेतातलेच आहेत.
शेतातली नाचणी आहे, त्याची भाकरी आहे ही.
चॉकलेटची भाकरी, प्रभू बोलतो चॉकलेटची भाकरी. कोणाकोणाची फेवरेट आहे सांगा नक्की. आज आपल्याला ह्या नाचणीच्या भाकरीचं किंवा नाचणीचं महत्त्व आत्ता कळायला लागले. आपण लहान असताना नाचणीची भाकरीची खायला आपण कंटाळा करायचो.
कंटाळा करायचा.
तांदळाची भाकरी असायला पाहिजे असं वाटायचं, किंवा चपाती गव्हाची.
हम्म, हम्म.
तर आत्ता ह्याचं महत्त्व कळलं आहे, किती आवडीने आपण ह्या गोष्टी खात असतो. चटणी भाकर, सुकट असं त्यासोबत लावून हे छान लागते भाकरी. सो कोकणात गावाकडे खूप फेमस आहे नाचणी आणि त्याची भाकरी.
हम्म.
याचं नाचणीचं आंबील करतात काही लोक, घावणे पण करतात, मस्त होतं.
मस्त होतं.
तर कोणाकोणाची फेवरेट आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि गावी आलात की ह्या गोष्टी तुम्हाला रिलेट करत असतील तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट होऊन जाऊ द्या.
शेकलेलं. गरम गरम नाचण्याची भाकरी तुम्ही जर खा.